प्रतिबिंब जनमानसांचे.
सन्माननीय अजितदादांना बघून पक्षामध्ये आलेलो आहे.
राजीनामे देतात ते, मग हा पर्याय असू शकतो? मुस्लिम समाजाला टार्गेट केलं जातं, या संदर्भात काही दादांकडे काही तक्रार वगैरे करणार का?
माननीय अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते आहे की दादांनी देखील त्यांना त्या ठिकाणी समज दिली होती.
राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे आमदार Sangram Jagtap यांच्या हिंदुत्ववादी भूमिकेमुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अल्पसंख्याक आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने राजीनामे देण्याचे सत्र आता सुरू झालेले आहे. Ahilyanagar शहरातील अल्पसंख्याक सेलचे शहर जिल्हाध्यक्ष साहेबान जहागीरदार हे देखील राजीनामा देणार आहेत, अशा चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. साहेबान जहागीरदार आपल्यासोबत जोडले गेले आहे. सध्या आमदार Sangram Jagtap यांच्या हिंदुत्ववादी भूमिकेमुळे राष्ट्रवादी सेलचे जे पदाधिकारी आहे अजितदादा पवार गटाचे, यांच्या सगळ्यांचे राजीनामे सत्र सुरू झालेले आहेत. तुमच्या देखील चर्चा अशा आहे की तुम्ही राजीनामा देणार, काय सांगाल साहेबांनी?
गेल्या दोन दिवसामध्येच मी बघितलं प्रसार माध्यमातून अनेक ठिकाणी राज्यामध्ये अल्पसंख्याक सेलचे पदाधिकारी राजीनामे देत आहे आणि गेल्या दोन दिवसापासून कोणीतरी अफवा उडवली की मी सुद्धा राजीनामा देणार आहे, परंतु याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही. मी काल पण राष्ट्रवादीमध्ये होतो, आज पण मी राष्ट्रवादीमध्ये आहे आणि भविष्यात देखील मी राष्ट्रवादीमध्येच राहणार आहे. कारण की आपण बघू शकतो राष्ट्रवादी हे असा एकमेव असा पक्ष आहे जे शिवशाहू फुले आंबेडकर विचारधाराला मानणारा पक्ष आहे आणि सन्माननीय अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते आहे. म्हणून जे लोक या ठिकाणी जे राजीनामे वगैरे देत आहेत सध्या, मी पण प्रसार माध्यमातून बघितलं,
मग आता हे जे काही लोक राजीनामे देतात ते, मग हा पर्याय असू शकतो का, काय वाटतं?
नाही, राजीनामा हे पर्याय कधीच असू शकत नाही. कारण की ज्या प्रकारे आमचे शहराचे जे आमदार आहे Sangram Jagtap यांनी ज्या प्रकारे भूमिका घेतली ते त्यांची वैयक्तिक भूमिका आहे. त्यांची भूमिका म्हणजे ते काय पक्षाची भूमिका होऊ शकत नाही ना.
परंतु आजही आमदार Sangram Jagtap यांच्याकडून वारंवार मुस्लिम समाजाला टार्गेट केलं जात आहे, प्रखर असं हिंदुत्ववादी भूमिका घेतली जाते, याबाबत काय सांगाल?
जरी त्यांनी, मी आताच सांगितलं तुम्हाला, ते त्यांची वैयक्तिक भूमिका आहे आणि वैयक्तिक भूमिका ते पक्षाची भूमिका होऊ शकत नाही. पक्षाची आमची भूमिका शिवशाहू फुले आंबेडकर विचारधाराला जोडून सर्वांना एकत्र करून अल्पसंख्याक असेल, मागासवर्गीय असेल, प्रत्येक समाजाच्या गटाला त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये मध्ये एक स्थान आहे.
म्हणून आपण हे सगळं हे चुकीचं आहे. राजीनामा वगैरे
तुमची भूमिका काय राहणार आता? राजीनामा देणार की नाही देणार?
नाही नाही नाही, राजीनामा देण्याचा प्रश्नच येत नाही. पूर्वीपासून जेव्हापासून आम्ही पार्टीमध्ये पक्ष म्हणून आम्ही काम करतो, आम्ही सन्माननीय अजितदादांना बघून पक्षामध्ये आलेलो आहे. कारण की आपण बघू शकता राज्यभरामध्ये जेव्हा केव्हा अल्पसंख्याक समाजाला गरज पडली तर त्या ठिकाणी खंबीरपणे अजितदादा हे सातत्याने उभे राहतात. आपण बघू शकतो संकट काळ असेल, मागे पण जेव्हा विशालगडचं प्रकरण झालं होतं त्या ठिकाणी सुद्धा सर्वात पहिले पोहोचणारे अजितदादा होते, दुसरा कोणता नेता त्या ठिकाणी आला नव्हता. म्हणून अजून आपण बघू शकतो अल्पसंख्याक आयोग असेल, त्याचप्रमाणे मौलाना आझाद महामंडळ असेल, हजारो कोट्यवधी रुपयाचा निधी त्या ठिकाणी अजितदादा पूर्ण राज्यामध्ये अल्पसंख्याक समाजासाठी उपलब्ध करून देत आहेत. प्रत्येक अल्पसंख्याक भागामध्ये त्यांचं काम आहे.
राष्ट्रवादी अजितदादा पवार अल्पसंख्याक सेलच्या माध्यमातून तुम्ही आता काम करणार असं म्हटले की भविष्यामध्ये मग या संपूर्ण प्रक्रियेमध्ये काम करत असताना दादांशी काही संपर्क वगैरे झाला का? म्हणजे येणाऱ्या अडी अडचणी खाली काम करताना काही त्यांच्यासमोर तुम्ही काय मांडल्या का?
नाही, बिलकुल बा दादांच्या आम्ही पूर्वीपासून आम्ही संपर्कामध्ये आहोत, आज देखील आम्ही त्यांच्या संपर्कामध्ये आहोत आणि आम्ही अजून पण आमचं काम काही थांबलेलं नाहीये. जरी स्थानिक आमदारांनी जरी भूमिका बदललेली असेल तरी समाजाचे जे प्रश्न आहे ते सोडवण्याचं कटिबद्ध आम्ही ते मानस आम्ही रोज ठेवत असतो आणि प्रत्येक अडी अडचण काही अडचण आली तर आम्ही स्वतः दादांना भेटतो. दादा म्हणजे लोकनेते, लोकांमधले नेते. दादांकडे येणारा दादा सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत काम करतात. या राज्यामध्ये त्यांचं कार्य आहे. प्रत्येक माणसाला ते त्या ठिकाणी भेटत असतात, बोलत असतात, प्रत्येकांची समस्या त्या ठिकाणी ते सोडवत असतात आणि आम्ही या ठिकाणी नेहमी दादांची गाठी भेटी आमची होत असते आणि भविष्यात देखील आम्हाला कुठेही गरज पडली तर आम्ही हक्काने अधिकार मानाने आम्ही दादांकडे जाणारच आहोत. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं दुमत नाही.
आमदार Sangram Jagtap यांचं जे हिंदुत्वाचं काम सुरू आहे, वारंवार मुस्लिम समाजाला टार्गेट केलं जातं, या संदर्भात काही दादांकडे काही तक्रार वगैरे करणार का किंवा काही त्या याच्याबाबत काही पाठपुरावा वगैरे काय करणार का?
नाही, मागेच प्रसार माध्यमातून आपण ऐकलं असेल, बघितलं असेल की दादांनी देखील त्यांना त्या ठिकाणी समज दिली होती. आता ते वरिष्ठ आहे, ते वरिष्ठ पातळीवरती त्या त्या ठिकाणी बोलणार त्या ठिकाणी. आणि जर आपण बघितलं ते त्यांची वैयक्तिक भूमिका आहे. आता जरी महाविकास आघाडी म्हणून तीन पक्ष त्या ठिकाणी एकत्र आहे तर त्यांच्यासोबत शिवसेना म्हणजे उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे सुद्धा त्यांच्यासोबत आहे. आता आपण महाविकास आघाडीमध्ये बघितलं की ते सावर शिवसेना जे आहे उद्धव उबाठा गट हे सावरकरांना समर्थन करतात आणि इतर लोक काँग्रेस असेल, तुतारी, राष्ट्रवादी असेल शरद पवार यांची, ते त्या ठिकाणी विरोध करतात. म्हणजे हे कुठंतरी उद्धव ठाकरे यांची वैयक्तिक भूमिका आहे. जशी त्यांची वैयक्तिक भूमिका आहे तशी यांची या ठिकाणी वैयक्तिक भूमिका आहे. आणि जेव्हा महाविकास आघाडीमध्ये आपण बघू शकतो सर्व काय अलबेल त्या ठिकाणी नाहीच आहे. दोन हजार चौदा सालीमध्ये जेव्हा भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदी सत्तामध्ये आले त्यावेळी सुद्धा या राष्ट्रवादीचे शरद शरदचंद्रजी पवार साहेब यांनी बिनशर्त पाठिंबा त्या ठिकाणी भाजपला जाहीर केला होता. आज जरी आम्ही महा महायुती म्हणून आम्ही या ठिकाणी सोबत आहोत तर प्रत्येकाला या ठिकाणी काम करायची संधी देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो आता अनेक भाजपचे सुद्धा पदाधिकारी, भाजप भारतीय जनता पार्टीचे आमचे ते प्यारे खान आहे, ते अल्पसंख्याक आयोगचे चेअरमॅन आहे, त्याचप्रमाणे मुंबईचे ते हाजी अरफात शेख आहे, ते पण हज कमिटीवरती चेअरमॅन आहे. असे अनेक लोक, मोठमोठे लोक मोठमोठे पदावरती आहे. तर काय आहे याच्यामध्ये नागरिकांना मी एवढंच आवाहन करू शकतो याच्या माध्यमातून की राजकारण हे राजकारणच्या पद्धतीने चालू असतो. आपण बघू शकतो आता आमच्या महाराष्ट्र राज्याचे नेते आमचे नवाब मलिक साहेब, त्यांच्यावरती काय वेळ आली होती जेव्हा ते महाविकास आघाडीमध्ये होते, कोणत्या महाविकास आघाडीचे नेत्यांनी त्यांची मदत केली, कोणी केली नाही, परंतु त्यांची मदत त्या ठिकाणी त्यांची साथ देण्याचं काम सन्माननीय अजितदादा पवार यांनी केलेलं आहे. हसन मुश्रीफ साहेबांसारखे यांना कॅबिनेट मिनिस्टर त्या ठिकाणी बनवलं. त्याचप्रमाणे आमच्या अल्पसंख्याक महाराष्ट्राचे अध्यक्ष राज्याचे इद्रिसजी नाईकवाडी साहेब यांना विधान परिषदवर आमदार केलं. आजपर्यंत मी बघितलं नाही कोणत्या पक्षाने मुस्लिम समाजाला एवढी मोठी जबाबदारी, म्हणजे नाईकवाडी साहेबांना तर फक्त आमदार नाही केला, त्यांना तालिका सभापती सुद्धा केलं. त्या ठिकाणी वरच्या सभागृहामध्ये जिकडं पूर्ण कायदे बनतात, पास होतात, त्या सभागृहाचं त्यांना सभापती केलं. असे अनेक मान्यवर आहे महाराष्ट्रामध्ये ज्यांच्यासाठी अजितदादांचं कार्य आहे. म्हणून आम्ही जे पक्षामध्ये आलेलो आहे हे अजितदादांना बघून आलेलो आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा आम्ही अजितदादांसोबतच राहणार आहे, याच्यामध्ये कुठलाही दुमत नाही.
निश्चितच Ahilyanagar शहरातील अल्पसंख्याक सेलचे शहर जिल्हाध्यक्ष साहेबान जहागीरदार यांच्याशी आपण बातचीत केली. आमदार Sangram Jagtap यांनी घेतलेली जी हिंदुत्वाची भूमिका आहे त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक पदाधिकारी राजीनामे देत आहेत, परंतु मी कोणताही राजीनामा देणार नाही. आमदार Sangram Jagtap यांची भूमिका ही वैयक्तिक आहे. त्यांच्याबाबत ज्या तक्रारी असतील काय असतील त्या वरिष्ठ पातळीवर त्यांच्याबाबत निर्णय घेतला जाईल. पक्षाच्या माध्यमातून सुरू असलेलं काम आम्ही सुरूच ठेवणार अशी त्यांनी ठाम अशी भूमिका आज मांडलेली आहे. Nagar News twenty फोरसाठी निलेश आगरकर, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.